ladki bahin योजनेचे एकवीसशे रुपये कधी मिळणार? महत्त्वाचे अपडेट समोर. आता जानेवारी महिन्याचे पंधरा दिवस उलटले तरी या महिन्याच्या हप्त्याबद्दल कोणतीही माहिती समोर आलेली नाही. हे पैसे कधी मिळणार याची कोणतीही माहिती समोर आलेली नाही. त्यामुळे जानेवारीचा हप्ता आम्हाला कधी मिळणार असा सवाल अनेक महिलांनी विचारण्यास सुरुवात केली आहे. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत ladki bahin योजना ही गेमचेंजर ठरली. यंदाच्या निवडणुकीत महायुती सरकारला ladki bahin योजनेमुळे मोठे यश मिळाले. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर काही दिवसांपूर्वी ladki bahin योजनेचे उर्वरित पैसे देण्यात आले. विधानसभा निवडणुकीनंतर पुन्हा सत्ता मिळाली तर ladki bahin योजनेचे पैसे वाढवून एकवीसशे रुपये करू असे आश्वासन महायुतीच्या नेत्यांनी दिले होते. मात्र अद्याप लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचा वाढीव हप्ता मिळालेला नाही. आता या ladki bahin योजनेचे पुढील हप्ता कधी मिळणार याबद्दल मोठी माहिती समोर आली आहे.